त्याला काय काढायचं तर काढू द्या, ज्याला घ्यायचं ते घेईल, ज्याला घ्यायचं नाही ते घेणार नाही. काय जोर जबरदस्ती नाही इथं.
ना खाऊंगा ना खाणे दुंगा. मनोज जरांगेंचा फक्त एवढाच प्रॉब्लेम झाला. मनोज जरांगेंपुढे सरकार हातपाय जोडतंय, फक्त एकच सांगतंय वीस जानेवारीचा निर्णय मागे घ्या. पण जरांगे काही जरी झालं तरी मागे हटत नाहीये. मला कुणाचीही भीती वाटत नाही, मी कुणाच्याही दबावाखाली येणार नाहीये. जरांगे मॅनेज होत नाही हे सरकारला सुद्धा कळून चुकलंय. आणि त्यामुळे एकंदरीत काय झालंय माहितीये का यामधला मॅटर, तर जरांगेंचा विषय असा आहे की ना खुद खाते ना दुसरों को खाने देते, म्हणजे ना खाऊंगा ना खाणे दूंगा. आणि याच विषयामुळे जे आहे ना तर ते सेटलमेंट होत नसावे. असो जरांगे नेमकं काय म्हटलं ते बघा आणि त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करा.
त्याला काय काढायचं तर काढू द्या, ज्याला घ्यायचं ते घेईल, ज्याला घ्यायचं नाही ते घेणार नाही. काय जोर जबरदस्ती नाही. तुम्हाला काय काढायचं तर काढा, आम्हाला काय करायचं तर करू. इथं जोर जबरदस्ती आहे का तुला घे म्हणून? तुला जे घ्यायचं ते घे, नाही घेऊ नको. ज्याला गोरगरिबांना घ्यायचं ते घेतील. ते आरक्षण टिकणार आहे का? ते आम्ही नाकारलं का? सरकारने आम्हाला सांगितलं तुमच्यामुळे क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळे आम्ही दाखल केली. आम्ही बळबळून गेलो का? आम्हाला श्रेय घ्यायचंय का? समाजाला श्रेय द्यायचं सगळं, आम्हाला काय श्रेय फिरे नाही घ्यायचं. ते टिकणार आहे का एन टी व्हीजेएनटी सारखं? आम्ही नाकारलंय का कधी ते? नाही. ती सुनावणी ओपन कोर्टात होणार आहे का? कोणालाच माहित नाही. सरकारला स्पष्टीकरण मागितलं, दिलंय का? आम्ही नाकारलं का ते? परंतु इथं जर ओबीसीत नोंदी सापडल्यात तर का द्यायचं नाही तुम्हाला? केंद्रापर्यंत पोरांचा फायदा होणार याच्यात. केंद्रीय कॉलेज सुद्धा पोरांना मिळणार आहे, केंद्रापर्यंतच्या नोकऱ्या पोरांना लागणार आहेत. इथं लिहिलं काय ढुंगण आपटीता स्वतःच्या स्वार्थासाठी उगाच उगाच मोघम मागण्या आणता पुढं आणि समाजाला येड्यात काढता. समाजात तुम्ही काय दुई पसरायला लागला? यांची एक दुखणं लय मोठं आहे दादा. गोर गरीब समाज म्हणतोय याच्या सोबत ताकदीनं उभा राहू, कारण मी बाप मानलं या समाजाला, माय बाप मानलंय, मी त्यांचं लेकरू झाले. हेच खपा नाही आणला ह्या शंभर पन्नास जणाला. यांच्या स्वार्थासाठी हे मराठ्यांच्या पोराच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघाले. समाजाला वाटतं याच्या पाठीस हाटच नाही आणि मलाही वाटतं या समाजाच्या पाठीस हाटच नाही, आलं तर मरण येऊ द्या. अरे समाजापेक्षा याच्यात मरण येणं काय साधं सोपं आहे का? याच्यात मरायला चांगलं, इकडं एखाद्या अपघातात मरण्यापेक्षा, रस्त्यावर कुत्र्यासारखं मारण्यापेक्षा समाजात मरण आलेलं मला चांगलं वाटतं. माझा समाज त्या ताकदीनं माझ्या पाठीशी उभा आहे, मीही समाजाच्या पाठीशी उभा आहे ताकदीनं. आम्ही माय लेकरं म्हणून दोघं काम करतोय. तुमची काय पोटजळी रे मधीच? तुम्हाला काय खपाना? तुम्ही करायचं मग इथून मागे इमानदारीनं काम. तुम्हाला कोणी अडवलं का? आम्हीच तुमच्या पाठीशी उभा होतो. या महाराष्ट्रातल्या हे पाच पन्नास शंभर जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविलेत, हे जे या ट्रॅपमध्ये मला गुंतवायसाठी हे उभा केलेत, सरकारने तीन चार प्रयोग सुरू केलेत. यांची ही टोळी बनविली, यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅपमध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल, समाजाचं पुन्हा वाटलं होईल. दुसरं यांना पैशा पाण्यानं पदानं मॅनेज करायचं अशी दाट शक्यता आहे. दुसरं यांनी बिना तारीचे संदेश पाठवले. काय चौकशा करता रे? कोणते ट्रॅक्टर कोणत्या गाड्या कोणत्या मराठी येणार आहेत? तिथं मोजो मुंबईत आल्यावर तीन कोटी मराठीला कमी पडले तर मग बोल. आता तर रागानं मराठी ताकदीने येणार आहेत. आता आता तर मराठी घरी राहत नाहीत, आता आता तर जास्त येणार. हे ट्रॅप रचिता तुम्ही या चौथा ट्रॅप रचला. मुंबईत आल्यावर यांच्यावर ध्यान द्यायचं नाही, अवमानकारक वागणूक द्यायची, लक्ष द्यायचं नाही मराठ्याकडं. अरे जगाचं लक्ष आहे उंकडं आहे, तू कोणत्या दुनियात राहतो? सगळ्या जगाचं लक्ष आहे या आंदोलनाकडे. जगात असं आंदोलन होणार नाही.